चांदण्याचा हूल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. दाटून या येता मेघ, भरे आकाश ओंजळ, माळ ही व्रताची जपता झाले घराचे देऊळ.
मी सावित्री, मी सावित्री. ज्ञान नाही, विद्या नाही, ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असूनही चालत नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असूनही चालत नाही. तयास मानव म्हणावे का, तयास मानव म्हणावे का? हो हो, मी सावित्री, खंडोजी नेवसेंची मुलगी आणि ज्योतिबारावांची पत्नी आणि आई वडिलांची लाडली, आई वडिलांची लाडली. मी नऊ वर्षाची असताना फुले घराण्यात आली. मी नऊ वर्षाची असताना फुले घराण्यात आली. फुले घराण्यात आले आणि शिक्षणाचा श्री गणेशा झाला आणि शिक्षणाचा श्री गणेशा झाला. माझे धनी, मी त्यांना शेठजी म्हणायचे. त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली आणि माझा हात थरथर थरथर कापत होता आणि या थरथरणाऱ्या हाताला पकडलं आणि पाटीवर लिहायला लिहायला सुरुवात केली आणि पहिला शब्द शिकले तो म्हणजे शेठजी. शेठजींनी मला लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, कधी शाळेत तर कधी झाडाखाली बसून शिकवलं आणि शेठजींसारखा मोठा विचार करायला शिकली आणि शेठजींची चव शिकली. हे पण बाई बाई शिकली, बाई शिकली म्हणून लोक कपाळावर आट्या पाडत होती. कोसाट्याचा दिवस उगवला तो म्हणजे अठराशे अठ्ठेचाळीस. पुणे भिडेवाड्यात पुणे भिडेवाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा काढली. पुणे हादरली, अनर्थ झाला, अनर्थ झाला अशी आरडाओरड सुरू केली. अशी आरडाओरड सुरू केली आरडाओरड सुरू केली. शेठजी घरोघरी जाऊन मायबापांना मुलाबाळांना समजावत होती. हे पण बाई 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 शिकली म्हणून नवऱ्याच्या जीवनात अड्या पडत होत्या. पुढे बालहत्या प्रतिबंधाचे काम, सनद विरोध, अनाथाश्रमाचे काम, बाईला घरातून न पडू देणे यावर विरोध केला. कारण आनंद होता या बाया शिकत होता याचा. म्हणून म्हणते, विद्येविना मती गेली, मतीविना मतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून म्हणते, मुलीला शिकवा, शिक्षणाने मनुष्यत्व येते आणि पशुत्व हरते. धन्यवाद.
वेगवान असला तरी निधड्या छातीने त्या प्रवाहाविरुद्ध पोहणारी आणि यशस्वी होणारी स्त्री म्हणजे किरण बेदी. आज मी किरण बेदी तुमच्याशी काही बोलणार आहे. मी किरण बेदी. माझा जन्म अमृतसर येथे नऊ जून एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला. मी लहानपणापासून स्वतःचे व्यक्तिमत्व स्वतःच तयार केले व यशस्वी पोलीस अधिकारी झाले. भारतातील पहिली पोलीस अधिकारी महिला हा मान मला मिळाला. अंमली पदार्थाचे सेवन आणि घरगुती हिंसाचार या विषयात पी एच डी मिळवली. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनाचे नेतृत्व करणे, आशियाई खेळांच्या वेळी आशियाई खेळांच्या वेळी दिल्लीतील वाहतूक व्यवस्था सांभाळणे दिल्लीतील वाहतूक व्यवस्था सांभाळणे, लोकांच्या व्यसनमुक्तीसाठी नवज्योती संस्थेची स्थापना, लोकांच्या व्यसनमुक्तीसाठी नवज्योती संस्थेची स्थापना, झोपडपट्टीतील मुलींसाठी शाळा, स्त्रियांसाठी साक्षरतेचे वर्ग चालवणे इत्यादी कामे मी खंबीरपणे केली इत्यादी कामे मी खंबीरपणे केली. इसवी सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तिहार तुरुंगाची महानिरीक्षक असताना तुरुंगाची काय तुरुंगाचा कायापालट केला. कायद्यांना सहानुभूतीची व माणुसकीची वागणूक दिली. साक्षर व स्वावलंबी बनवले. या कामगिरीबद्दल जगप्रसिद्ध मॅगसेसे पुरस्कार व जवाहरलाल नेहरू फेलोशिप पटकावली. अशा तेजस्वी ज्योतिषीचा आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिंधुताई सपकाळ, सामाजिक राज्यकर्ती. माझा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी वर्धा येथे झाला. अनेक खडतर प्रसंगाला तोंड देत हजारो अनाथ मुलांचा सांभाळ करण्याचे भाग्य मला लाभले. संसारातही अनेक हालापेष्टा सहन करूनही मी जिद्दीने उभी राहिली. माझ्या कार्याचे कौतुक म्हणून शासनाने मला दोनशे अठ्ठावन्न राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित केले. माझा विवाह नवव्या वर्षी सव्वीस वर्षाने मोठे असलेल्या श्रीहरी सपकाळ यांच्याशी झाला. घरी प्रचंड सासूरवास होता. मी अभिमान साठे यांची सर्वात मोठी मुलगी. माझे वडील गुरवण्याचे काम करायचे. मला एक भाऊ व एक बहीण आहे. जाताना थोडक्यात हेच सांगू इच्छिते की कितीही प्रतिकूल परिस्थिती असली कितीही प्रतिकूल परिस्थिती असली किंवा कितीही विरोध झाला किंवा कितीही विरोध झाला तरी आपले चांगले कार्य चालू ठेवून स्त्रीने सक्षमपणे उभे राहिले पाहिजे.
माझा जन्म एक नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी मंगळूर, कर्नाटक येथे झाला. मी भारतीय सिनेमातील प्रमुख अभिनेत्री. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मला मिस इंडिया होण्याचा मान मिळाला. त्यावेळी अनेक स्पर्धकांमध्ये सामान्य ज्ञान, प्रसंग अवधान पाहून माझी निवड करण्यात आली. त्यावेळी असा त्यावेळी मी असा पण केला की मी माझे मरणोत्तर नेत्रदान करेल. या माझ्या नेत्रदानामुळे कोणत्याही एका व्यक्तीला हे सुंदर जग पाहता येईल.
प्रतिभाताई पाटील, पहिली महिला राष्ट्रपती. मी माझ्या राष्ट्रपती कार्यकाळात एक सुखोईसारखे लढाऊ विमान चालवले, ते पण वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी. मी माझ्या मी आपल्या देशाची संस्कृती जपत कुठल्याही प्रकारे राजशिष्टाचार तोडला नाही. मी आपल्या देश देशाच्या संस्कृतीचा आदर करते व करणार. मी एकूण पंधरा पुस्तके लिहिली आहेत. त्यामधील मराठीतील भारत जागवा, हिंदीमधील भारत जगाओ या पुस्तकांचे प्रत्येकी सहा खंड, जब मैं राष्ट्रपती थी दोन खंड, स्त्री उत्कर्ष की ओर या पुस्तकांचा समावेश आहे. मी माझ्या पुस्तकांमध्ये देश विदेशात दिलेली हिंदी, मराठी, इंग्रजीतील अनेक भाषणे समाविष्ट करण्यात आले आहे. मी भारतीय प्रजासत्तेची बारावी राष्ट्रपती होते. मी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या कार्यकाळानंतर पंचवीस जुलै दोन हजार सात रोजी राष्ट्रपती पदाची जबाबदारी स्वीकारली.
सानिया मिर्झा. माझा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशी साली झाला. देश भारत खेळ टेनिस टेनिसमध्ये भारताचे नाव जगभर पसरवणारी पहिल्या पहिली महिला खिलाडी म्हणजे मी. माझे वडील इम्रान मिर्झा हे हे एक खेळ संवाददाता होते. मी सध्या डब्ल्यू टी एच्या डब्ल्यू टी एच्या पहिल्या क्रमांकावर आहे.
राणी बोलते. मी झाशीची राणी बोलते. माझा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे पस्तीस साली झाला. माझा जन्म एकोणीस नोव्हेंबर अठराशे पस्तीस साली झाला. क्रोधवान स्त्रियांच्या पराक्रमाच्या शौर्यगाथा मोजक्याच आपल्या नजरेसमोर येतात. त्यामध्ये मी झाशी झाशीची राणी लक्ष्मीबाई. ब्रिटिशांनी झाशीचा कब्जा मागितला, परंतु माझा तेजस्विनीचा अवतार पाहून तपस्विनीचा अवतार धारण केला व मेरी झाशी नहीं दूंगी असा खणखणीत इशारा मी इंग्रजांना दिला.
मी जिजाऊ बोलते. माझे नाव जिजाबाई शहाजी भोसले. माझे नाव जिजाबाई शहाजी भोसले. मी लखुजीरावांची कन्या. मी लखुजीरावांची कन्या. पौर्णिमे पंधराशे एकोणीस मध्ये म्हाळसा राणी लखुजीराव यांच्या घरी मी जन्माला आले. तेव्हा दारादारामध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. माझं नाव जिजा ठेवण्यात आलं. माझं नाव जिजा ठेवण्यात आलं.
याविषयी दोन शब्द सांगणार आहे. आजच्या सभेमध्ये आजच्या सभे सभेमध्ये ज्ञानाची ज्योत ज्या सावित्रीने स्त्रीच्या मनामनात चेतवली आणि स्त्रीच्या आयुष्यातील अंधकार दूर केला, त्या सावित्रीविषयी मी आज बोलणार आहे.
झेलले सावित्रीने ते शेणाचे गोळे, झेलले सावित्रीने ते शेणाचे गोळे, झेलले सावित्रीने ते शेणाचे गोळे, झेलल्या कर्मठांच्या उर्मट शिव्या. ज्योतिबांची सावित्री ती, ज्योतिबांची सावित्री ती, स्त्रीसाठी तिने केला खुला शिक्षणाचा झरा. जरा न हरली, जरा न डगमगली, कैक आली जरी संकटे घरा, सदैव राहिली तत्पर ती सुशिक्षित करण्यास समाज सारा.
मी शिकताना आणि मुलींना शिकवताना मा- माझ्या जीवनात ज्या अडीअडचणी आल्या व त्यातून घेतलेला मी अनुभव मी माझ्या शब्दात तुम्हाला सांगू इच्छिते. ज्योतिबा फुले माझे धनी, मी त्यांना सेठजी म्हणायचे. सेठजीनं मला लिहायला वाचायला शिकवायला सुरुवात केली तेव्हा माझ्या थरथरणाऱ्या हाताला सेठजीनेच आधार दिला सेठजीनेच आधार दिला. तेव्हा मी लिहायला शिकले, वाचायला शिकले.
मीच ओलांडले मला सोबतीच माझा सखा, येई कवेत आकाश झुले उंच माझा झोका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका. असे आगळे हे नाते ऐक ही रमा सांगते, बीज हे रुजे अंतरी जगण्याचे फूल होते. अशा संसार गाण्याला त्याचा माझा एक ठेका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.